जर कोणत्या समाज घटकाला न्याय दिला नसेल, मग मराठा असेल, ओबीसी असेल, धनगर असेल, बंजारा असेल, वंजारा असेल, दीनदलित असेल, मुस्लिम असेल, तर मग हे सरकारचे आमदार लाखाच्या फरकाने निवडून येतात कसे? ज्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून घोटाळा करून निवडणुका जिंकण्याचं माध्यम संपलेलं आहे. आता तुम्हाला या समाजाचे प्रश्न सोडवावे लागतील आणि जर तुम्ही ह्या समाजाचे प्रश्न सोडवले नाहीत तर मात्र आपला चंबू गबाळ बांधून घराकडे जावं लागेल, अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी दीपक भाऊंनी तयार केली. लाखानं मतं एका एका मतदारसंघामध्ये वाढवायची आणि ती डिलीटसुद्धा त्याच माणसानं करायची, अशी जी सिस्टीम होती त्याच्याही पुढचं व्हर्जन म्हणजे आकोद एका जे लाईव्ह आहे, जे प्रत्यक्ष मतचोरी कसं करतंय हे राहुलजी हायड्रोजन बॉम्ब फोडून दाखवणार आहेत. त्याच्याही पुढचं व्हर्जन माझ्याकडं आहे आणि ते अणुबॉम्बपेक्षाही भयानक परमाणु बॉम्ब आहे आणि सगळ्या महाराष्ट्राला हे पिक्चर दिसणार आहे की आपल्या मताची प्रत्येकानं टाकलेल्या चोरी कशी झाली आणि त्याचं म्हणजे लाईव्ह पुरावा हा सगळ्या देशापुढं, महाराष्ट्रापुढं येणार आहे. आणि माझा हायड्रोजन बॉम्ब फुटला की पाच दिवसांनी तो अणुबॉम्ब नाही परमाणु बॉम्ब आहे, तो फुटेल. पुन्हा शंभर वर्ष या जमिनीवरती काही उगवणार नाही. गेल्या अनेक वर्षाचा हा धनगर समाजाच्या आरक्षणाचा लढा अनेकांनी लढला होता, अनेकांनी त्यामध्ये योगदान दिलेलं आहे, पण ह्या लढा कोणत्याही सरकारने सोडवला नाही. आणि काल दीपक भाऊनी जे जालन्यामधलं हे दर्शन राज्याला नव्हे तर देशाला एक विक्रम मोडणारी अशी ही ऐतिहासिक सभा या ठिकाणी झाली. राज्यकर्त्यासहित अगदी विरोधी पक्षसुद्धा हादरून जाईल अशा पद्धतीनं या ठिकाणी या गर्दीचं दर्शन झालं. खरोखर हा प्रश्न सुटण्या एवढी ताकद या ठिकाणी महाराष्ट्रातला भोळा बाबडा गोरगरीब अगदी मेंढ्या राखणारापासून सगळा धनगर बांधव या ठिकाणी एकवटलेला होता.
अ, साहेब, तुम्ही सरकारकडे याच्याबद्दल काही मागणी केली, पत्रव्यवहार काही झालं का नेमकं? नऊ नववा दिवस आज.
नाही, अनेक वेळा आंदोलनं झाली, अनेक वेळेला उपोषणं झाली. बी के कोकरे साहेबापासून आजपर्यंत दीपक भाऊपर्यंत अनेकांनी अनेक वेळा लढे उभे केले. पण माझं मत आहे की प्रत्येक वेळेला सरकारनं वेगवेगळ्या पद्धतीनं निवडणुका जिंकलेल्या आहेत आणि या निवडणुका जिंकत असताना त्यांनी वेगवेगळे मार्ग अवलंबलेले आहेत. त्यामुळं आजसुद्धा महाराष्ट्रामध्ये एकशे तीन खासदार लाखाच्या फरकाने निवडून आलेले आहेत. जर कोणत्या समाज घटकाला न्याय दिला नसेल, मग मराठा असेल, ओबीसी असेल, धनगर असेल, बंजारा असेल, वंजारा असेल, दीनदलित असेल, मुस्लिम असेल, तर मग हे सरकारचे आमदार लाखाच्या फरकाने निवडून येतात कसे? आणि म्हणून मला या पुढच्या काळामध्ये अशा ज्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून घोटाळा करून निवडणुका जिंकण्याचं माध्यम संपलेलं आहे. आता तुम्हाला ह्या समाजाचे प्रश्न सोडवावे लागतील आणि जर तुम्ही ह्या समाजाचे प्रश्न सोडवले नाहीत तर मात्र आपला चंबू गबाळ बांधून घराकडे जावं लागेल, अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी दीपक भाऊंनी तयार केली.
साहेब, तुम्ही आत्ता बोलले
अ, एक तारखेला चक्काजाम होणार आहे, तुम्ही स्वतः त्यामध्ये सहभागी होणार आहात का?
आणि नक्कीच त्यावेळेला मी स्वतः आणि अनेक पश्चिम महाराष्ट्रामधल्या बावनच्या बावन्न तालुक्यामध्ये सगळ्या ठिकाणी चक्काजाम झालेला तुम्हाला दिसेल. ताकदीनं समाज रस्त्यावरती उतरेल.
साहेब तुम्ही आत्ता बोलले की मताचा घोटाळा करून निवडून आले आणि तुमच्याच मतदारसंघाचं मागच्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्रभर नाव गाजलं, नेमकं ते काय होतं तेवढं तरी सांगा मला.
नाही, मारकडवाडी या गावानं माझ्याही मतदारसंघामध्ये मतमोजणीला म्हणजे भूकंप व्हावा किंवा मतमोजणी दिवशी अचंबित व्हावं अशा पद्धतीची आकडेवारी समोर यायला लागली. गावाच्या गावं तालुक्यामधली बंड करून उठली. अनेक गावांनी हात वर करून मतदान घेतलं, अनेक गावांनी बॅलेट पेपर छापून आणले आणि सगळ्या तालुक्यामध्ये असा हा भडका उडाला की आपल्या गावामधून अशा पद्धतीचं मतदान होऊ शकत नाही, आम्हाला बघायचं आहे. आणि पोलिसांनी त्या ठिकाणी दडपशाही, घराघरात जाऊन माणसांना ताणून मारलं. सगळ्या उसातून पोलीस लोकांना त्या ठिकाणी पळवून लावत होते. मतदान होऊ दिलं नाही, बंद केलं. आणि त्यामुळं त्या ठिकाणी जे सरकारचं हे उघडं पडलं असतं. त्यानंतर राहुलजींनी आता जे मीडियामध्ये दाखवले जाते, तुमचे चॅनलवाले दाखवत नाहीत, पण सोशल मीडियामध्ये हे ज्याही पद्धतीनं म्हणजे लाखानं मतं एका एका मतदारसंघामध्ये वाढवायची आणि ती डिलीटसुद्धा त्याच माणसानं करायची, अशी जी सिस्टीम होती त्याच्याही पुढचं व्हर्जन म्हणजे आकोद एका जे लाईव्ह आहे, जे प्रत्यक्ष मतचोरी कसं करतंय हे राहुलजी हायड्रोजन बॉम्ब फोडून दाखवणार आहेत.
मग वोटचोर.
त्याच्याही पुढचं व्हर्जन माझ्याकडं आहे आणि ते अणुबॉम्बपेक्षाही भयानक परमाणू बॉम्ब आहे. आणि सगळ्या महाराष्ट्राला हे पिक्चर दिसणार आहे की आपल्या मताची प्रत्येकानं टाकलेल्या चोरी कशी झाली आणि त्याचं म्हणजे लाईव्ह पुरावा हा सगळ्या देशापुढं, महाराष्ट्रापुढं येणार आहे. आणि त्यामुळं गेल्या दहा वर्षापासून aarakshan का दिलं गेलं नाही की त्यांच्याकडं मतचोरीचं तंत्रज्ञान होतं, ह्या सगळ्या समाजाचे आक्रोश होते, तरीसुद्धा या राज्यकर्त्यांनी हे दाबून टाकलं. आता मात्र या राज्यकर्त्यांना हे दाबता येणार नाही.
मग तुम्ही तुमचा अनुभव केव्हा फोडणार आहात?
नाही, नक्कीच माझा हायड्रोजन बॉम्ब फुटला की पाच दिवसांनी तो अणुबॉम्ब नाही, परमाणू बॉम्ब आहे, तो फुटेल. पुन्हा शंभर वर्ष या जमिनीवरती काही उगवणार नाही किंवा असं पुन्हा बनावटगिरी होणार नाही, अशा पद्धतीचा तो परमाणू बॉम्ब आहे.
अ, सुप्रियाताई किंवा उद्धव ठाकरे काही भेटीला येण्याची शक्यता आहे का? तुम्ही मागाशी आता
नाही, मी आता त्यांच्याशी बोलणार आहे, सुप्रियाताईंशी बोलणार आहे, उद्धवजींशी बोलणार आहे, अजितदादाशी बोलणार आहे, एकनाथ शिंदेसाहेबाशी बोलणार आहे की तुम्ही तातडीनं त्यांना भेट द्या आणि याचा निर्णय करा. जे सत्तेमध्ये आहे त्यांनी निर्णय करावा, जे सत्तेमध्ये नाहीत त्यांनी या ठिकाणी येऊन ह्या समाजाचे <clears throat> ज्या भावना आहेत या भावना जाणून घ्याव्यात आणि त्यावरती सरकारला रेटा लावावा.
बरं, अ, ते एक ए-
हे हे जे बॉम्ब आहेत हे निवडणुकीपूर्वी का नाही फुटत?
नाही, निवडणुकीपूर्वी अनेक निवडणुका आपण लढवतो. ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, ह्याच्यामध्ये ज्या जनरल निवडणुका होतात या जनरल निवडणुकीमध्ये आपण ज्याही पद्धतीनं मतदान करतो, कधी लाईनी लागत नाहीत. सकाळी अकरापर्यंत लाईन असते, पंधरा ते वीस मिनिटामध्ये मतदान होतं आणि त्यानंतर दुपारी अकरा ते चार वाजेपर्यंत म्हणजे स्लो मोशन येईल त्याला मतदान करता येतं आणि चार ते सहा पुन्हा लाईन असते, पण पंधरा वीस मिनिटामध्ये संपते. तुम्ही पहिल्यांदा बघितलं असेल विधानसभेमध्ये की दोन दोन तास लोकांना नंबर येत नव्हता, आवाज येत नव्हता, चिठ्ठी तुटत नव्हती, अनेक लोकांच्या अशा प्रकारच्या तक्रारी होत्या. आणि लोकसभेला त्यांनी हा बॉम्ब लावला नव्हता, त्यांनी हे तंत्रज्ञान विधानसभेला लावलं आणि म्हणून विधानसभेच्या नंतर आमच्या लक्षामध्ये आलं, बऱ्याच राहुलजींच्या आलं. राहुलजीचे अनेक जवळजवळ वीस पंचवीस निवडणुका त्यांनी पराभूत केल्या, पण तंत्रज्ञान आता विकसित झालेलं आलेलं आहे.
बरं, एक तारखेला चक्का जाम आहे, तर दुसरीकडे चंद्रकांत पाटील सांगलीमध्ये मोर्चा काढणार आहे. अ, काही दिवसापूर्वी गोपीचंद पडळकर यांनी तुमच्या पक्षाचे आमदार आणि माजी मंत्री जयंत पाटलांवर खालच्या पातळीची टीका केली होती, त्यासाठी हा मोर्चा असणार आहे आणि त्यातून खरं तर तुमच्या पक्षाला उत्तर दिलं जाणार आहे. चंद्रकांत पाटील मोर्चा काढणार आहे,
कोण चंद्रकांत पाटील? चंद्रकांत पाटील माहीत नाही.
Who is this who is this म्हणतात ते
हं? कोण आहे चंद्रकांत पाटील? कोण आहे?
भाजपचे मंत्री.
भाजपचे मंत्री ना.
भाजपचे मंत्री?
हम्म.
मला वाटत नाही ते काढतील. ते सभ्य आहेत, चांगला माणूस आहे, असलं नाही करणार काय.
म्हणजे माझं मत, चंद्रकांत पाटील चांगला माणूस आहे आणि वय झालं आहे त्यांचं.
पण एक तारखेला ते पण एक तारखेला ते मोर्चा काढतायत, त्या मोर्चाच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? ते उत्तर देणार आहेत.
नाही, मला नाही वाटत चंद्रकांत पाटील असं काय करतील असं मला वाटत नाही त्यावेळेला, कारण त्यांना बुद्धी आहे ना, असं कशाला करतील? निर्बुद्ध माणूस एखादा करेल, बुद्धिमान कशाला करेल? नाही करणार.